नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जो 14 तारखेला युरिया दिलेला होता, म्हणजे तण nashk मारायच्या अगोदर जर 14 तारखेला आपण प्रोसेस केली होती, म्हणजे एकरी एक bag urea, humic acid आणि झिंक सल्फेट हे जे दिलं होतं, तर आपण 14 तारखेला दिलं होतं. 15 तारखेची एक दिवस गॅप आणि 16 तारखेला आपण 14 तारखेलाच आपण पाणी दिलं, 2-2 तासाची शिफ्ट. कायच्यासाठी? तण nashk मारण्यासाठी. आणि 16 तारखेला जे तण nashk मारलं शेतकरी मित्रांनो, त्याचा रिझल्ट बघा. हे तिखी गांजर गवत पूर्ण नष्ट झालेलं आहे बघा. हाय, चांगला रिझल्ट आहे ऑलग्रीपचा. आणि गांजर गवत उशिरा मरते शेतकरी मित्रांनो, आणि दुधी पण उशिरा मरते बघा. म्हणजे कसं, दुधी आपल्याला पिवळी पडताना नाही दिसत, तिचं वाढ खुंटवते आणि वाढू नाही देत, तशीच राहते. तिखी तर पूर्ण भाजून खतम होते बघा. है, असा आपल्याला रिझल्ट ऑल ग्रीपचा मिळालेला आहे. shaine तर धुऱ्यानं मारलेलं होतं शेतकरी मित्रांनो मी, अजून तर shaine रिझल्ट नाही मिळाला. मारलं कवा होता आपण 16 तारखेला, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, म्हणजे मारून 8 दिवस झाले शेतकरी मित्रांनो. आणि कालच आपण शिप लावलेली आहे. हे बघा, 8 घंट्याची शिप दिलेली आहे आपण संध्याकाळीच. ओलंच आहे, आपल्याला जाता नाही येत, पण ओलंच आहे शेतकरी मित्रांनो. 8 तासाची ही शिप पस्त केली आहे बघा. है, कुठं डोबरे नाही काही नाही. आणि आपला गहू पहा, आपला KDM सुगंध 711 गहू पहा आपला, आणि आपला ह्या श्रीराम सुपर 303 ह्या गहू पहा. म्हणजे दाट पालवा आला आहे शेतकरी मित्रांनो आता आपल्या गव्हाला आहे बघा, पालवा दाट आलेला आहे. आणि इकडेच आहे आपला श्रीराम सुपर 111, याला बी दाट पालवा आला आहे. म्हणजे याची पाल पहा किती दाटली आहे, म्हणून याला आता पाण्याची गरज अत्यंत आवश्यकता आहे. तण nashk तर बघितलंच तुम्ही, आता खरी गरज आहे पाण्याची 8 दिवसांनी तण nashk मारल्यानंतर. आणि युरिया पण फेकला होता मी काल, तुम्हाला दिसलोच मी युरिया, म्हणजे व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, दुसरं खत व्यवस्थापन. आता याच्यानंतर खत देणे नाही आहे आपल्याला गव्हाले. ह्या होय 111 श्रीराम सुपर. पहा गहू दाटला आपला. पहिलची व्हिडिओ पहा आणि आताचा व्हिडिओ पहा.
23 तारीख आहे शेतकरी मित्रांनो. 32 दिवसाचा गहू आहे. या 32 दिवसानंतर आपला दुसरा फेर चालू आहे पाण्याचा. 2-2 तासाचा फेर तो नाही लक्षात घेऊ आपण, कारण की तण nashk मारायला दिलं, गव्हाला थोडी दिलं आपण, जमिनीला पण दिलं. म्हणजे असर नाही झाला पाहिजे बा गव्हासाठी, म्हणजे तण मेलं पाहिजे, याच्यासाठी आपण ते पाणी दिलं. आपले पाण्याचे फेर कोणते धरायचे? 4 घंट्याचे, 8 घंट्याचे, 6 घंट्याचे, हे पाण्याचे फेर लक्षात पाहिजे. ते तर 2 तासाचं लक्षात ठेवायचंच, पण ते ओलतात नाही मोजायचं, कारण की ते गव्हाले भेटलंच नाही ना. ते जर भेटलं असतं गव्हाले तर आपण आता पाणीच नसतं दिलं, इथलं तासाची शिपच नसती दिली ना. म्हणजे आहे का ते नाही. म्हणून पहा आता पूर्ण हे 4 दिवस ओलीत चालणार 8-8 तासाची शिप. आणि गहू पहा आपला नंतर 15 दिवसांनी गहू पहा तुम्हाला कसा दिसेल, दाट दिसेल बिलकुल. अजून पालवा दिसेल, वाढ दिसेल, पोटरी पोकताना दिसेल. गव्हाची पोझिशन पहा आपला. तुम्हाला गहू नक्की पसंत आला ना, नक्की लाईक करा आपल्या चॅनलला, कमेंट करा गहू कसा आहे आपला. हे बघा श्रीराम सुपर 111 चांगलं वाढून राहिला, चांगले ब्रँचेस करून राहिला, म्हणजे फुटवे करून राहिला आता. हे बघा जमीन पण उरली आहे, जमिनीला पण पाणी पाहिजे आहे बघा. तर असं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.